नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहे. याबाबतचा शासन निर्णय देखील आज दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेला असून या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणी योजनेच्या आजच्या GRमध्ये काय माहिती दिलेली आहे ती थोडक्यात बघणार आहोत. तसेच ज्या महिलांचे अद्याप लाडक्या बहीण योजनेची eKYC झालेली नसेल त्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार की नाही याबाबतची देखील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा आजचा प्रसिद्ध झालेला GR आहे. विभागाचे नाव आहे सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग. या ठिकाणी या GRचं शीर्षक आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत लेखाशीर्ष 223 5D 767 असा हा क्रमांक आहे. मित्रांनो, दिनांक तुम्ही बघू शकता की आजची 8/10/2025 रोजीचा हा GR प्रसिद्ध झालेला आहे. वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक 7/4/2025 रोजीच्या परिपत्रकान्वये सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2025 या महिन्याच्या आर्थिक लाभ अदा करण्यासाठी 2232 D 767 या लेखा शीर्षकाखाली 31 सहाय्यक अनुदाने वितरणेतर या उद्दिष्टाखाली रुपये 410.30 कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल कल्याण विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेचा निधी वितरित करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे आणि लवकरच बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपयांचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. हा हप्ता महिलांच्या खात्यावर 13 किंवा 14 ऑक्टोबर 2025 पासून जमा करण्यास सुरुवात होऊ शकते. लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीच्या सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये देण्यात येणार आहेत. तसेच बऱ्याच लाभार्थी महिलांनी मेसेज केलेले होते की आमची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, तर आम्हाला सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळतील की नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची KYC झालेली असो अथवा झालेली नसली तरी तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळणार आहेत. महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्या सर्व लाडक्या बहिणीपर्यंत नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC कशी करायची याची संपूर्ण प्रक्रियेवर आपण एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. ज्या बहिणींनी अद्याप आपली eKYC पूर्ण केलेली नसेल त्यांनी तात्काळ आपली eKYCची प्रक्रिया पूर्ण करून घ्या. धन्यवाद.